तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण सकाळीच बस स्टॉपवर आलो तिकडे, कारण आपल्याला जायचं होतं लोणारला, आपल्या भावाचं प्रॅक्टिकल द्यायला आलो. तिथं एस टी आलतेच भाऊ. म्हणलं चला आता पटपट आहे बाया, तर मधातच घुसू लागला. म्हणलं बा जाऊ द्या यायला. मग काय आपल्याला त्या जागा भेटली नाही, कार्तिक घुसला होता म्हणून तेव्हा पाय मग जागा भेटली. मग तिकीट गिकीट फाडलं, मग आलो लोणार. मग आपण उतरलो आता एस टीतून. एस टीतून उतरून बाहेर पाहिलं तर इथं तर काहीच गर्दा नाही. म्हणलं बा आता काहीच गर्दा नाही, आमच्या स्वतः तर लय गर्दा होता. मग कार्तिक हिडवू लागला. मग म्हणलं थांब आता तुला पाडतो. मग तेवढ्यात पाडलं त्याला खाली आणि ते लागलं बा म्हणाला नाक पाडलं जा माझ्या पोरी देखत मग इज्जत थोडं. म्हणलं बा नाही उडव मग अजून मग इथं कुठं म्हणे. इथून आता बस स्टॉप कोण निघालो आपण आता एम एस सी I टीच्या तिकडे आयकॉन कड, कारण आता सगळे प्रॅक्टिकलचे पेपर पण देणे दादाचे. मग हे आणि इथं चालले बा. म्हणलं बा चला आता वर वर पाहिलं बा सर गिर कोणीच नव्हतं. मग पोरं बसले बाहेर, कारण याची बॅच फुल होती. मग थांबले थांबले थांबले, मग पेपर सर आले, पेपर गिपर दिले ना आपण निघालो आता बस स्टॉप करतो. बस स्टॉप करतो कोणीच नव्हतं, कारण पोरं जमले तिथं सलूनवर. म्हणलं बा चला आता आपण पण आलो इथे, इथं चालू ते पिक्चर पाहणं पोराचे. तेवढ्यात बा कार्तिकचा फोन आला, बा ये तू. मग आम्ही आलो तिथे, पाहिलं तर बस फुल झालं ते लगेच. शिवाजी सातला पोर आहे ना. मग कार्तिक म्हणते पाय बा मी आज डिझाईन काढली. म्हणलं येते का तुला? हवा म्हणे येते. म्हणून त्याचे चालू C S K versus R C बीचे भांडणं. C S K आणि आर सी बीचे भांडणं एवढे लागले की बुवा याचे भांडणं चालू झाले गाडीत. काही करा कुठे येडे चाळे चालूच राहतात कार्तिकचे. मग आता तेवढ्यात पाहिलं बाहेर तर बा आपल्या गावाला, तर मला उतरार बापा आता पुढच्या स्टॉपवर उतरलं झालं आपल्याला. मग उतरलो आम्ही खाली ना आता चाललो आता घराकडे आपण. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा.